नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत पिठलं, एक जुना आणि पारंपरिक पदार्थ प्रत्येकाच्या घरोघरी केला जातो, पण प्रत्येकाची पद्धत वेगळी. आता पिठल्यातच ना पिठलं आणि झुणका यात पण फरक आहे. झुणका म्हणजे जे कोरडंच पीठ असं टाकून असं जे हटलं जातं ना, असं त्याला झुणका म्हणतात. आणि ते ना मोकळं असतं, सुटसुटीत असं, त्याला झुणका म्हणतात. आणि जे ज्या बेसन पिठात पाणी टाकून पातळ करतात आणि असं आदनात वततात ना, आणि ते जे पातळ असतं त्याला पिठलं म्हणतात. मग मोकळं असतं ते झुणका, कोरडंच पीठ वरून हाटलेलं आणि पाण्यात पातळ पीठ करून ओतलं, ते झालं पिठलं. तर आज मी तुम्हाला पिठलं दाखवणार आहे, झुणका नंतर कधीतरी दाखवेल. तर मग मी पिठलं करण्यासाठी काय काय साहित्य घेतलं इथं, कढीपत्ता, हिरवी मिरची, लसण, हळद, कोथिंबीर, मीठ, जिरी, मोहरी, हिंग आणि एक कांदा कट करून घेतला आहे. कढईत तेल गरम करायला ठेवलं आहे. आणि इथं ना या वाटीनं सपट वाटी मी बेसन पीठ घेतले, घरच्याच डाळीचे एक सपट वाटी बेसन पीठ आहे. आणि याच वाटीनं आता तुम्हाला पातळ जरी करायचं म्हणलं तर किती पातळ करायचं त्याचं प्रमाण पाण्याचं कळायला पाहिजे ना. मग या वाटीनं सपट वाटी पीठ आहे, तर तर त्याच्यासाठी तीन वाट्या मी पाणी घेतले आदनात टाकायला आपल्याला. आणि आता हे पीठ आपल्याला पातळ करायला एक वाटी असं एक चार वाटी पाणी लागेल आपल्याला. एक वाटी हे पाणी पीठ पातळ करायला आणि तीन वाटी नंतर आदनात टाकायला. तर मी ना आता थोडं थोडं पाणी टाकून हे मिश्रण आहे ना असं पातळ करून घेते, म्हणजे त्याच्या गाठी मोडाव्या म्हणून. अशा प्रकारे पिठात एक एक वाटी एक वाटी पाणी टाकून असं पातळ करून घेते, तीन वाटी आदनात ठेवते. तर आता हे मी पातळ करून घेते आणि आता तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते. तर आपलं तेल ना मी गरम करायला ठेवलं आहे. आता आपलं तेल गरम झालं असेल, मी त्यात सुरुवातीला मोहरी टाकते. गॅस कमी करते, आपली मोहरी करपुनी म्हणून. आपली मोहरी तडतड केली की नंतर जिरे टाकायचे. मोहरी तडतड करायली, आता जिरे टाकते. जिरे चांगले फुलले की लसूण टाकते. लसूण चांगला मिक्स करते आणि आता ना कांदा टाकते. आणि कांदा टाकल्यानंतर गॅस फुल करते, म्हणजे कांदा लवकर परतल आपला. आणि आता कांदा टाकला की कांद्याबरोबर कढीपत्ता टाकते. आधी जर टाकला असता तेलात तर उडला असता सर्व बाजूकडे तेल, म्हणून कांद्याबरोबर टाकायचा, म्हणजे कढीपत्ता भाजून पण निघते आणि तेल पण उडत नाही आपल्या गॅसवर.
आणि आताच ना आता हा कांदा थोडासा मऊ झाला की नंतर आपण हिरवी मिरची टाकू. मग आता मी दोन मिनिट ना कांदा मऊ होऊन देते. आपला कांदा थोडा मऊ झालाय. आता ना मी त्याच्यात हिरवी मिरची टाकते आणि हिरवी मिरची पण एक चांगली दोन मिनिट तेलात परतून देते, गॅस कमी करून. आपली मिरची पण परतली. मी ना आता याच्यात हळद आणि हिंग टाकते. हिंग का टाकायचा का तर बेसन पीठ पचायला जरा जड असतं, हिंगाने आपलं बेसन पीठ पचायला मदत होते म्हणून. हे चांगलं मिक्स करते. आपला गॅस बारीकच आहे. आणि आता ना याच्यात जे आपण याच्यात ना आपण तेलात थोडी कोथिंबीर पण टाकू, नंतर वरून पण टाकू, पण आता तेलात पण जरा एक वास चांगला वेगळाच येतो ना जरा कोथिंबीरीचा, म्हणून तेलात पण थोडी टाकू आधी आणि नंतर वरून पण टाकायला ठेवू थोडी. चांगली कोथिंबीर परतून घेऊ थोडी तेलात. आणि आता ना आपण याच्यात जे तीन वाट्या पाणी घेतलंय ना ते पाणी टाकू. म्हणजे आपल्याला एक चपट वाटी बेसन पिठाला चार वाट्या पाणी लागतं. एक वाटी बेसन पीठ मिक्स करायला आणि तीन वाट्या आदनात, म्हणजे आपलं भातावर घेण्यासारखं आपल्याला बेसन इतपत पातळ व्हावं, जास्त पण पातळ पाण्याने नको आहे आपल्याला. आणि एकदम सुक्कं जे झुणका असतो ना त्याला पाण्याचं प्रमाण एकदम कमी असतं. मग तो झुणका पण मी तुम्हाला एके दिवशी दाखवेल नंतर, जो एकदम मोकळा सुटसुटीत असतो तो. तर आता ना या आदनातच ना मी मीठ टाकते आणि ह्याला उकळी येऊन देते. आणि ह्याला उकळी आली ना, ह्याला उकळी आल्यानंतर आपले जे बेसन पीठ कालवले ना आपण पाण्यात ते सोडू नंतर आपण त्यात. आपल्या पाण्याला ना उकळी आली. आता ना मी जरा गॅस कमी करते का तर गाठी होणी म्हणून. आणि आता ना हे असं सोडते आणि हे असं मिक्स करते आणि सतत हलवायचं म्हणजे गाठी होत नाही त्याला अशा. तर आपण चांगलं मिक्स करून घेतलंय आता आपलं, काही अजिबात गाठी झाल्या नाही त्या कुठंसुद्धा, तुम्ही पाहू शकता. आणि असं इत पिठलं इतपत इतकंच पातळ असतं ते भातावर घेण्यासाठी म्हणून आणि भाकरीवर पण खाण्यासाठी म्हणून मी आज भाकरीवर खाण्यासाठीच केले. आणि आता ना ह्याला झाकण टाकून बारीक गॅसवर ना ह्याला मी एक दहा पाच दहा मिनटं शिजून देते. शिजलेलं कसं ना ओळखायचं नंतर ह्याच्यावर ना अशी साय आले म्हणून येते जराशी आणि एक चकाकी येते आपल्या पिठल्याला. मग तसं झालं की समजायचं आपलं पिठलं शिजलंय. मी आता गॅस बारीक केलाय आणि आता हे उडून येऊ नये म्हणून याच्यावर ना असं झाकण टाकते.
आणि आता हे पाच ते दहा मिनटं असंच ठेवते. तर मैत्रिणींनो, बरोबर आठ मिनिट झाले आपल्या बेसनाला मी झाकण काढलं, गॅस बंद केलं. तुम्ही पाहू शकता असं वरी ना साय आल्याने झाले आणि एक चकाकी दिसते आपल्या बेसनाला. आणि मी मध्ये ना पाच मिनटं झाल्यास एकदा ना मी असं हलवून पाहिलं होतं, हल सर्व बाजूने हलवलं होतं का तर खाली आपलं चिटकून का तर कढई पातळ आहे ना म्हणून, तर खाली आपलं थोडं पण नाही चिटकलेलं, असं थोडंसं दिसतंय पण ते काय करपलेलं नाही आहे. पण चिटकुनी म्हणून हलवायचं एकदा हे करून आणि नंतर झाकून ठेवायचं. तर तुम्ही पाहू शकता आपल्या बेसनाला चकाकी आली, आपलं बेसन शिजलंय, एक आठ मिनिट लागलं, थोडं होतं ना त्यामुळे जास्त असेल पीठ तर जास्त वेळ लागेल. आणि तुम्ही ह्याच्यात घट्ट पातळपणा पाहू शकता, पिठलं असंच असतं, हे असंच भातावर भाकरीवर खाल्लं जातं. तर आज मी भाकरीबरोबरच खाण्यासाठी केलेलं आहे. तर चला तर मग वाढून घेऊया आपण. तर गरम बेसनावर बरोबर मस्त कांदा, लिंबू आणि ज्वारीची भाकरी, आहा पाहूनच माझ्या तोंडाला पाणी सुटले. आणि याच्यावर असं कच्चं तेल घ्यायचं, म्हणजे माझ्या सासूबाई म्हणतात की बेसनावर कच्चं तेल खाल्लं ना असं की ते पचतं लवकर, असं त्या म्हणतात. मग आता माहिती नाही मला काय खाल्लं जातं, पण असं कच्चं तेल ना असं बेसनावर घेऊन खाल्लं जातं. आणि आपली कोथिंबीर. तर मग कसं वाटलं, आमच्याकडे ना पिठल्याला बेसन पण म्हणतात, म्हणून बेसन किंवा पिठलं असं म्हणतात. मी तुम्हाला वाटून डाळीचं बेसन टाकलं होतं, एकदम मोकळं सुटसुटीत झालं होतं. तुम्ही सगळ्यांनी त्याला खूप चांगला प्रतिसाद दिला. मग आपले सोळाशे का सतराशे काहीतरी व्ह्युअर्स झालेत आपल्या त्या बेसनाचे. तर मी आशा करते तुम्हाला हे पण माझं पिठलं किंवा बेसन आवडलं असेल. तर मग कसं वाटलं पिठलं ते नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. बाय.